आता विषय आला जनावराचा माज किती तासाचा असतो. पशुपालक मित्रांनो, गाईचा माजाचा काळ हा 18 ते 20 तासाचा असतो आणि म्हशीचा माजाचा काळ हा 22 ते 24 तासाचा असतो. काही काही लोक म्हणतात की जनावराचा माज हा 2-2 दिवसाचा असतो, 3-3 दिवसाचा असतो. हे थोडं शहाणपण, अतिशहाणपणाच्या गोष्टी आहेत. म्हणजे काय, माज जर लांबणीवरती पडत असेल, 8 दिवसानंतर जर रिपीट माजावर येत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं त्या खाद्यपूरक विषयामध्ये तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. प्रॉपर त्या गाईला प्रोटीन पुरतात का नाही, प्रॉपर त्या गाईला व्हिटॅमिन जातात का नाहीत, त्याच मिनरल मिक्सचर तुम्ही वापरता का नाही, हा सगळ्याची कमतरता आहे. म्हणजे प्रोटीन, व्हिटॅमिन आणि मिनरल, म्हणजेच थोडक्यात काय सांगायचं आहे, मिनरल मिक्सचर आणि वैरणीकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. जे मिनरल मिक्सचरच्या ज्या बॅगा बाजारामध्ये मिळतात त्याच्यामध्ये फक्त जीवनसत्वे आणि मिनरल हे दोनच गोष्टी ॲडिशनल केलेल्या असतात. प्रोटीन हे तुम्हाला काय करावं लागतं, चाऱ्यातून मिळवावं लागतं, नसेल तर पशुखाद्यातून त्या जनावराला ते द्यावंच लागतं. आणि हे जर प्रॉपर दिलं तर जनावराचा माज एकदम परफेक्ट राहतो. आणि जर फॉस्फरसची कमी असेल, कॅल्शियमची कमी असेल किंवा प्रोटीन व्हिटॅमिनची कमी असतील तर जनावर रिपीट रिपीट माझ्यावरती येतात.